आता कपाळात काय काय लावून घेतलेस त्या बघ आधी, त्या पुस. माणसाच्या जन्माक इलस एवढाच आमचा नशीब. तेव्हा माडियो घातला आणि बसलो. काय त्याका लाज नाही, शरम नाही, कसली काय हे नाही, सगळी भाजून खाल्लास बुवा. मेवणी तुझ्याकडे किती दिवस इली म्हणजे आता एवढा विचार, त्याच्यात तू नको त्या विचार कशा गेलं म्हणजे तुका माहिती असणार ना तिची चांगली. तुझी मेवणी म्हटल्यानंतर तुका जास्त माहिती, घराकडे इली काम करता नाही करता ह्या समजता ना. तू नको त्या विषयावर कशा घसरलं म्हणजे तुका त्याच दिसता फक्त मेवणे बरोबर. ए मेवणे बरोबर तेवढ्यासाठीच मेवणी असता काय? तुका लाज शरम नाही कशी रे? हा, अरे आपल्या बहिणीसारखी असते ती. या नको तो विषय कशा मनाक लावून घेतात? मग खैला काय खैला खैला आठवता तुका या मागचा काय काय आठवता तुका? हा यानरू खरोखर बघा कसं म्हणजे याच्यावर बघल्यावरच आपल्या लक्षात येतं काय परिस्थिती आहे बघा. तुझो जन्म खरोखर खैल्या खैल्या वर्षात झालो रे? महिनो खैलो काय? हा जून महिन्यात. हा मग बरोबर, मग बरोबर, हा बरोबर. सीझन सगळं संपल्यावर है ना. फार फार माझ्या बट्ट्या. हो बुवा खरंच सांगतो तुम्हाला मंडळी, काय झालं एकदा बुवांची म्हस आजारी पडली. म्हस तिका घेऊन दवाखान्यात गेले पुजारे बुवा. म्हशीक दवाखान्यात घेऊन गेले. आता गेल्यानंतर आम्ही सुपारी देवासाठी म्हणून गेलेलो आहोत. विचारला तर म्हणलं आत्ताच दवाखान्यात म्हशीक घेऊन गेलं म्हणून आम्ही पाठोपाठ गेलो. तो सर हे तिकडनं परत मागे गेले, मच्छ्या वाटेने खायला घरात गेले, आमका माहित नाही. आम्ही गेलो आणि डॉक्टरला विचारलं, डॉक्टर साहेब म्हटलं पुजारी बुवा इले होते इकडे, तर होय. तो बोला आत्ताच येऊन गेले. तर बोललो काय काम काय महत्वाचा होता? तर बोललो ते बा डायरीमध्ये त्यांचं नाव आहे बघा, त्यांच्या डायरीमध्ये त्यांचं नाव आहे, मग तिथे कळेल तुम्हाला काय प्रॉब्लेम होता. मग आम्ही गेला आणि वाचला, संदीप पुजारे पुढे लिहिलेलं, कारण म्हशीक कसा नाव नाही ना, मग मालकाचं नाव लिहितं. ढोरांच्या दवाखान्यात अशी पद्धत असता. मग लिहिलेला संदीप पुजारे, पुढे लिहिलेला गाभण राहत नाही. काय असतं संदीप पुजारे गाभण राहत नाही. आम्ही टेन्शन मध्ये येला, म्हटलं ही भानगड काय. पण त्या नंतर डॉक्टरांनी समजून सांगला नाही, म्हणालो कसा म्हशीक नाव नसता ना, मग मालकाचं नाव लिहिताव आणि त्या जनावराचा प्रॉब्लेम काय तो पुढे लिहिताव आम्ही. तर संदीप पुजारे गाभण राहत नाही तेव्हा. नाही तर म्हटलं हे प्रकार काय.
काय माणूस आहे हो खरंच. आणि काहीतरी सांगला ना मगाशी, काय बोललो तो? हा, एकच राजा या गाण्यावर आवाज लावा. दोन्ही बुवानी चॅलेंज केला ना. एवढं म्हणजे संगीतकारच तू एवढं काय गुलामा कोणाक सांगत? ऐक जरा बघ आता. कोण? एकच राजा इथे जन्मला. तुका तरी जमलो काय बस आवाज लावून. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव
गाजत गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
बुवा संतोष कानडे, संदिप पुजारे आणि प्रकाश पारकर बुवा. संतोष कानडे आणि.